नमस्कार मंडळी, नाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, प्रथमतः तर खूप दिवस झाले आपला एकही व्हिडिओ आला नाही, त्यासाठी मी खेद व्यक्त करतो. पण काय करता, मी सुद्धा तुमच्यासारखाच एक व्यक्ती आहे, मला सुद्धा इतरही कामे असतात आणि इतरांसारखे अनेक व्हिडिओ बनवून पैसे कमवणे हा माझा धंदा नाही. नाथ कृपेने मला जे काही मिळालेलं आहे त्यात मी समाधानी आहे. कसं आहे मंडळी, जर मला वाटलं की बाबा ही माहिती लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे किंवा यातून लोकांचा फायदा होईल तरच मी व्हिडिओ बनवत असतो आणि आता त्यात तुमचं खूप प्रेमही मिळत आहे, त्यामुळे मला अजूनही व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असते. पण असो, तर मंडळी, आजचा आपला विषय आहे तो म्हणजे चेडा. आपण याआधीही या विषयावर व्हिडिओ बनवले आहेत. चेडा चांगला की वाईट, तो कसे काम करतो, त्याला काय भोग लागतो. आता जेवढी मला माहीत आहे आणि जेवढ्या गोष्टी माझ्या निदर्शनास येतात त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. पण मंडळी, चेडा हा विषय असा आहे की त्याबद्दल जेवढी तुम्ही माहिती घ्याल, जेवढं ज्ञान घ्याल तेवढं कमीच आहे. कारण चेडा चेटूक म्हटलं की आपल्याला वाटतं की हे फक्त घराची भरभराट करून देणं, दुसऱ्याचं धन खेचून आणणं, एखाद्याला त्रास देण्यासाठी त्याच्या मागे लावणे, एवढंच फक्त चेडा करतो, त्याची ताकद इथपर्यंतच मर्यादित आहे असं जर आपल्याला वाटतं. पण मंडळी तसं नाही, चेड्याला हलक्यात घेऊन चालणार नाही मित्रांनो. कारण आता काही दिवसापूर्वीच मी माझे एक गुरुबंधू आहेत त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो. त्यांच्या घरी भेटण्याची ही माझी पहिलीच वेळ होती आणि त्यांचं स्वतःचं काळूबाईचं वार आहे, त्यांचे थापणूक वगैरे झालेले आहे, ते स्वतः गादी चालवतात, लोकांचे प्रश्न सोडवतात, लोकांचे कोडी घेतात. मी त्यांच्या देवाऱ्यात नीट निरखून पाहिलं तेव्हा मला तिथे एक शेंदुरी रंगाचा दगड दिसला. त्याला छान डोळे वगैरे कोरले होते. पण तेव्हा मला काही जास्त काही वाटलं नाही. कारण कसं आहे की आपण सहसा विचार काय करतो की बाबा काळूबाईचं वारं असलं तर त्यांना धवजी पाटिल वगैरे लागतातच, त्यामुळे ते धवजी पाटिल वगैरे असतील असा मी विचार केला आणि मी काय जास्त त्याकडे लक्षात दिलेलं नाही. आणि विषय असा आहे मंडळी की हे जे माझे गुरुबंधू आहेत त्यांच्या गोष्ट सांगायची म्हटलं तर ते समोरच्या व्यक्तीचं फक्त नाव गाव विचारून त्यांच्या सगळ्या गोष्टी सांगतात. म्हणजे तुमच्या घरात काय आहे, तुमचा घराचा दरवाजा कोणत्या दिशेला आहे, तुमच्या दारात कोणतं झाड आहे, तुमच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे, म्हणजे या गोष्टी सगळ्या त्यांना समजतात. आणि या गोष्टींची मला आधीच उत्सुकता होती आणि त्यात आमचा विषय निघाला की बाबा तुम्हाला डोळे बंद करून एवढं सगळं कसं काय दिसतं. तेव्हा तेव्हा कसं आहे म्हणजे की एकतर मी त्यांचा गुरुबंधू आणि, आणि विषय असा आहे की त्यांचे आणि माझे संबंध हे पहिल्यापासून चांगले आहेत आणि आमचं बॉन्डिंगसुद्धा चांगलं आहे. त्यामुळे कसं ते माझ्यापासून एखादी कुठली गोष्ट जर माहितीची असेल तर ते काही माझ्यापासून लपवत नाहीत, सगळं उलट मला जेवढी माहिती होईल तेवढ्या गोष्टी ते सांगत असतात. आणि त्यांनी मग मला हा विषय सांगितला की नीट विषय हा काय आहे म्हणून, की माझ्याकडे देवी शक्ती तर आहेच, पण त्याचबरोबर माझ्याकडे एक आघोरी आणि तामसी शक्तीसुद्धा आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी मला दिसतात आणि त्यामुळे मी लोकांचे प्रश्न सोडवतो. मला काही नीट समजलं नाही, त्यामुळे मी त्यांना सविस्तर सगळं विचारलं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की माझ्याकडे एक चेडा आहे आणि फक्त माझ्याकडेच नव्हे तर अशा बऱ्याच देवऋषींकडे, आराध्यांकडे हा चेडा असतोच, जो त्यांची कामे करत असतो किंवा त्यांना माहिती मिळवून देण्याचं काम करत असतो. त्यांनी मला सांगितलं की मी जेव्हा समोरच्या व्यक्तीला त्याचं नाव, गाव विचारतो तेव्हा हा चेडा त्यांच्या घरी जाऊन सर्व काही बघतो, कोणत्या ठिकाणी काय ठेवलं आहे ते बघतो आणि ते मला सुद्धा दिसतं. त्यावरून मला त्यांच्या समस्या समजतात. म्हणजे म्हणजे तुम्ही विचार करू शकता की फक्त आपल्या नावावरून, आपल्या गावावरून या चेड्यांना आपल्या घरात काय चाललंय हे समजतं. आणि ही शक्ती जरी अघोरी तामसी असली तरी देवाच्या बरोबरीने कार्य करत असते आणि चांगले काम पण ही शक्ती करत असते. फक्त तो चालवणाऱ्याच्या हातात आहे की बाबा ते चांगल्यासाठी वापरायचं की वाईटासाठी वापरायचं. आणि मी असे लोकसुद्धा मंडळी बघितलेत आत्ता की ज्यांनी घरात चेड्याला गादी दिली आहे. म्हणजे एखाद्या देवाप्रमाणे ती लोकं त्यांची सेवा करतात आणि तो चेडा त्यांची कामंसुद्धा करतो. म्हणजे जर त्यांच्याकडे जर कोण एखादं लोक समस्या घेऊन आलं तर त्यांच्या समस्यासुद्धा त्या तिथे गेल्यावर सुटतात, असं सुद्धा मी बघितलेलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की चेडा ही शक्ती म्हणलं तर देव पण आहे आणि म्हणलं तर राक्षस पण आहे. आणि त्यात पण असं आहे की चेडा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं तर ते म्हणजे कोंबडा, मटण, मांस, दारू, सिगरेट, गांजा. पण मी असे पण काही लोक बघितलेत की ते फक्त सात्विक भोग म्हणजेच गोडाधोडाचा भोग त्या चेड्याला देतात आणि त्यांचा चेडा कार्य पण तेवढाच चांगल्या पद्धतीने करत असतो. आपला विषय आजचा असा आहे की चेडा ही शक्ती मंडळी अशी आहे की देवाला सुद्धा त्या शक्तीला स्थान दिलं जातं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की काळूबाईचं स्थान त्या मंदिरात असताना सुद्धा त्याच्या मागे तो चेडा त्यांनी ठेवलेला होता, म्हणजे कोणाला दिसणार नाही असाच ठेवला होता, पण त्या देवाला त्यांनी स्थान दिलं होतं त्याला आणि दुसऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते त्याचा वापर करत होते. म्हणजे कसं आहे, ही शक्ती खरं तसं म्हणायला गेलं तर चांगलीसुद्धा आहे, पण ते चालवणाऱ्याच्या हातात आहे की ते चांगलीसाठी चालवायचे का वाईटासाठी चालवायचे. त्यांनी मला विचारले की बाबा तुला सुद्धा जर भविष्यात गादी वगैरे चालवायची असेल किंवा लोकांच्या समस्या सोडवायच्या असेल तर तू सुद्धा एखादा चेडा घरी ने आणि आणि लोकांच्या समस्या तू सुद्धा सोडवू शकतो. पण मी त्यांना सध्या तरी नकार दिला आहे. कसं आहे म्हणजे आता चाललंय ते व्यवस्थित चाललंय, बघू भविष्यात जर काही गोष्टी घडतील तर मी तो तर मी त्या तुम्हाला सांगेनच. सध्या तरी माझ्या डोक्यात तसलं काही नाही, पुढचं पुढं बघू काय होतंय ते. आणि म्हणून तर मी म्हणलं ना म्हणजे चेडा हा विषय असा आहे की त्याच्याबद्दल जेवढी माहिती घ्यायला आपण तेवढं कमीच आहे. तरी बघू भविष्यात मला जे जे त्यांच्या त्याच्याबद्दल माहिती भेटेल ते मी तुम्हाला सांगतच जाईल. फक्त माझी सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढील व्हिडिओमध्ये मी बाबा चेडा कुठे मिळतो, त्याची विधी काय असते, किती रुपयाला मिळतो हे सांगणार आहे. आणि माझ्याबद्दलही जर काय भविष्यात घडलं चेड्याविषयी तर त्याच त्याबद्दलही मी तुम्हाला सांगेल. फक्त चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ बनवतो ते बनवतो कायसाठी की तुम्हाला त्याबद्दल माहिती मिळावी किंवा तुम्हाला त्याचा फायदा व्हावा या गोष्टीसाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. पण तुम्ही लोक चॅनलला सबस्क्राईब करून ठेवत नाही, त्यामुळे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचत नाही. तर असं करू नका मित्रांनो, मी तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवत असतो मंडळी.
त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा जाऊन व्हिडिओ आपले बघत जावा. कसं होतंय, तुम्ही व्हिडिओ नाही बघितले तर मग मलासुद्धा मग व्हिडिओ परत बनवण्यासाठी इच्छा होत नाही, असं होतं आहे. त्यामुळे व्हिडिओ बघा, माहिती तुम्ही मिळवत चला, कारण ही भविष्यात कुठे ना कुठेतरी तुमच्या फायद्याचीच माहिती ठरणार आहे. आणि तुम्हाला जर काही समस्या असतील किंवा बाबा तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे, कुठल्या विषयावर पाहिजे, तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जावा ना, की बाबा मला सुद्धा कळत नाही की बाबा तुम्हाला मी कुठली माहिती देऊ. तुम्ही मला एखादी गोष्ट सांगितली बाबा काय नाही दादा ह्या विषयावर आम्हाला माहिती द्या, तर मी सुद्धा त्या विषयावर माहिती देऊ शकेन. त्यामुळे तुम्हाला जर कुठली समस्या असेल किंवा अडचण असेल तर तुम्ही बाबा मग कमेंट बॉक्समध्ये मला सांगत चला की बाबा ह्या विषयावर तुम्ही आम्हाला माहिती द्या, तर मी ती त्या पद्धतीने व्हिडिओ बनवत जाईल. आणि आत्ता ही माहिती दिली मी तुम्हाला, त्यात नाही फक्त एवढंच तात्पर्य घ्या, चेडा आपण वाईट वाईट म्हणतो. आता मी बरेच व्हिडिओ यूट्यूबला आहेत की बाबा चेडा म्हणजे लय वाईट आहे, घाणीतली शक्ती आहे किंवा वाईट शक्ती आहे, तर तसं नाही म्हणजे. आता मला सांगा, ती वाईट शक्ती असते तर देवाच्या शेजारी तिला स्थान दिला असतं का कोणी? तर ती देवाच्या शेजारी त्याच्या बरोबरीनं ती शक्ती काम करते, म्हणजे वाईट पण आपल्याला म्हणता येणार नाही. पण अशा पण गोष्टी आहेत की ते वाईट कामात जास्त उपयोग होतो म्हणून त्याला तर वाईट वाईट किंवा चेडा वाईट असतो असं समज पडलेला आहे. बघू म्हणजे भविष्यात आपण चेड्याविषयी अजून माहिती घेऊया, पण त्यासाठी तुमचं प्रेम गरजेचं आहे, तुमचं सहकार्य गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुमच्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील किंवा तुम्हाला ज्या विषयावर माहिती पाहिजे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकताय. आता थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.